Standup comedian kunal kamraने वादग्रस्त विधान केलेलं आहे. eknath shinde यांच्यावर विनोदाच्या नावाखाली त्याने टीका तर केलीच, पण राजकारणावर भाष्य केलं आहे. आता तो म्हणतो अभिव्यक्ती स्वातंत्र्याने त्याला हे बोलायचा अधिकार दिलेला आहे, पण राजकारणावर भाष्य करण्यापूर्वी त्या विषयाचा आपल्याला अभ्यास आहे का? याआधी सुद्धा ज्या कामरावर विनोदाच्या नावाखाली वादग्रस्त विधानं केली म्हणून गुन्हे नोंदवले गेले होते, तरी सुद्धा तो सुधारलेला नाहीये. त्याला काय बरं म्हणायचं? याच कामराने पत्रकार अर्णब गोस्वामींवर विमानामध्ये भांडण केलं होतं. कोर्टाचा अवमान केला म्हणून अगदी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याला नोटीस बजावलेली होती. एवढं करून सुद्धा कामरा सुधारलेला नाहीये. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा गैरवापर नाहीये का? भारतीय संविधानाची प्रत घेऊन त्याने आज एक्स या समाज माध्यमावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या संविधानाचा अर्थ त्याला माहिती तरी आहे का? कामरा काय बोलला आणि संविधानाने त्याला असं बोलायचा अधिकार दिला की नाही या विषयात मी जात नाहीये. तो कोर्टाचा अधिकार आहे. पण एखादा सुज्ञ नागरिक एकदा कायद्याने बडगा उगारल्यानंतर शहाणा होतो, आत्मचिंतन करतो. पण जोक मारून कोट्यवधी रुपये कमवण्याच्या अट्टहासातून किती जणांवर अशी टीका करणार आहोत याचं भान सगळ्यांना असलंच पाहिजे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बरं, हा कामरा काही पहिला माणूस नाहीये. स्टँडअप कॉमेडीचा जन्म झाल्यानंतर किंवा टीव्हीवर तसंच यूट्यूबवर किंवा संपूर्ण डिजिटल मीडियावर याचं पेव फुटल्यानंतर अनेक कॉमेडियन्स वादात सापडलेले आहेत. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय हे पुन्हा एकदा शिकण्याची वेळ आलेली आहे असं वाटत नाही का तुम्हाला? कामराचे प्रताप तर पाहूच, पण त्यासोबत इतर सुद्धा कॉमेडियन का वादग्रस्त बनले हे सुद्धा जाणून घेऊ. त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. कुणाल कामराच्या निमित्ताने अभिव्यक्ती स्वातंत्र्य नावाचा गोंडस शब्द पुन्हा चर्चेत आलाय. मुळात स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय हेच पुन्हा समजावून सांगायची वेळ आलेली आहे असं सध्या तरी वाटतंय. ज्या जनतेने eknath shinde यांची शिवसेना खरी आहे, शिंदेच्या पारड्यात आपलं मत टाकलं, त्या शिंदेंवर टीका करून कुणाल कामराने जनमताचा अपमान केला असं वाटतं. तो काय बोलला हे तुम्हाला माहिती आहे. त्याने याआधी सात वेळा वादग्रस्त विधानं केली असून त्याला सर्वोच्च न्यायालयाने नोटीस सुद्धा पाठवली होती, तरी सुद्धा तो सुधारलेला नाही असंच आपल्याला सध्या तरी म्हणावं लागेल. कुणाल कामरासोबत इतर सुद्धा काही कॉमेडियन्स वादग्रस्त विधानं करून न्यायव्यवस्थेला आव्हान दिलं होतं. ते कोण आहेत ते पाहूया. कुणाल कामराच्या आधी ranveer allahbadia उर्फ बियर बायसेप्सने अत्यंत वादग्रस्त विधान केलं होतं. त्याला तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा फटकारलं होतं. इंडिया गॉट लॅटंट या समय रायनाच्या शोमध्ये त्याने अत्यंत बिभत्स असं विधान केलं होतं. त्याच्या विधानावरून निर्माण झालेलं वादळ शमतं न शमतं तोच या कुणाल कामराने विनोदाच्या आच्छादनाखाली महाराष्ट्राच्या राजकारणावर टीका केलेली आहे. रणवीर काही पहिलाच कॉमेडियन नाहीये ज्याने वादग्रस्त विधानं केली आहेत, इतर सुद्धा आहेत.
त्यांनी उपभोगलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जरा आता आपण नजर टाकूया. सगळ्यात आधी पाहू वीरदास. एका कार्यक्रमात हा कॉमेडियन म्हणाला होता की मी दोन प्रकारच्या भारतातून येतो. त्याने महिलांच्या सुरक्षेवरून राजकीय नेत्यांवर टीका केली होती. भारतात आम्ही दिवसा महिलांची पूजा करतो आणि रात्री त्यांच्यावर बलात्कार करतो, असं वादग्रस्त विधान वीरदासने केलं होतं. त्याच्या या विधानानंतर त्याच्या विरोधात दिल्ली आणि मुंबईत गुन्हे नोंदवले गेले होते. दुसरा आहे सगळ्यात वादग्रस्त असा मुनवर फारुकी. त्याला तर इंदूरहून अटक करण्यात आली होती. त्याने केलेलं वादग्रस्त विधान पहा. आता रामजीच्या ऐवजी त्याला धर्माच्या देवाचा उल्लेख त्याने केला असता तर काय झालं असतं? हिंदू सहिष्णू आहे म्हणून हिंदूंच्या देवी देवतांवर कमेंट करून पोट भरणारे हे तथाकथित कॉमेडियन्स लोकप्रिय होत चालले आहेत, हे अत्यंत धोक्याचं आहे. धार्मिक तेढ निर्माण करून खिसे भरण्याचा हा धंदा आता बंद झाला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? बरं, तिसरा कलाकार आहे तन्मय भट. याने लता मंगेशकर आणि सचिन तेंडुलकर यांची नक्कल केली होती आणि त्यांचा अपमान केला होता. देशाची रत्न असलेल्या या व्यक्तींच्या विरोधात अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली केलेल्या टीकेमुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. दोन्ही रत्नांची नक्कल करून त्याने सरकार आणि प्रमुख प्रसार माध्यमांची खिल्ली सुद्धा उडवली होती. त्याच्या या व्हिडिओला तब्बल पाच कोटी लोकांनी बघितलं होतं. त्यामुळे अर्थातच त्याला या व्हिडिओच्या माध्यमातून लाखोची कमाई त्याने केली होती. एक व्हिडिओ लाखो रुपये कमवून देत असल्यामुळे वादग्रस्त विधानं करून चर्चेत राहण्याची कॉमेडियन्समध्ये शर्यत लागलेली आहे, असंच सध्या तरी आपल्याला म्हणता येईल. तन्मयच्या वादग्रस्त विधानानंतर ए आय बी हा कार्यक्रम बंद झाला आणि त्याला कॉमिकिस्तान या कार्यक्रमातून काढून टाकण्यात आलं होतं. या घटनेमुळे तो नैराश्यात गेला आणि त्याने विनोदातून पोट भरण्याचा व्यवसाय सोडला. पण नंतर टिकटॉक आणि इतर प्लॅटफॉर्म्सवर पुन्हा आगमन केलं आणि वीस लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स त्याने मिळवले आणि आता तो त्यातून चांगला उदरनिर्वाह करतो आहे. चौथा कलाकार आहे ॲबिश मॅथ्यू. ए आय बी या यूट्यूबच्या कार्यक्रमात विनोदाच्या नावाखाली त्याने ख्रिश्चन धर्मावर टीका केली होती. त्याच्या या वादग्रस्त विधानानंतर प्रचंड वादळ निर्माण झालं होतं आणि अखेर त्याला एका चर्चमध्ये जाऊन माफी मागण्याची वेळ आली होती. आता तो ओ टी टी प्लॅटफॉर्मसाठी कंटेंट तयार करतो आणि सोशल मीडियापासून तो दूर झालेला आहे. पाचवी कलाकार आहे विदुषी स्वरूप. स्वतः महिला असून सुद्धा या कलाकाराने वेश्या व्यवसायासंदर्भात वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे ती खूप ट्रोल झाली होती. अत्यंत खालच्या पातळीवर बोलल्यामुळे तिच्यावर जोरदार टीका झाली होती. त्यामुळे आता ती कमी शो करते. अर्थात विनोदाशिवाय दुसरं काहीच येत नसल्यामुळे उदरनिर्वाहासाठी घेतलेला विनोदाचा आधार असा सोडता येत नसतो. या कलाकारांनी विनोदाच्या नावाखाली केलेली विधानं तुम्हाला पटतात का? देवेंद्र फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे हा स्वातंत्र्याचा स्वैराचार नाहीये का?
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली काहीही आणि कोणावर सुद्धा बोलता येऊ शकतं का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.